हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपले एक सबस्क्रायबर विचारत होते काल मला, मॅडम आम्हाला एकुलती एक मुलगी आहे आणि आम्हाला वाटते तिनं घर सोडून बाहेर जाऊ नये, त्यामुळे लग्न करून येणारा मुलगा आम्हाला घर जावई म्हणून पाहिजे, त्यानं आपले घरातच येऊन राहायला पाहिजे, अशी आमची दोघांची इच्छा आहे. हे बरोबर आहे का? ह्याच्याबद्दल जरासं सांगा ना मॅडम, म्हणून सांगत होते. ओके म्हटलं, विचार करू ते. तसे आता बरेच लोक असतात, हां, एकुलती एक मुलगी असते, मग मुलगी काय तिचंही कर्तव्य आहे आईवडिलांना बघणं, पण तिचं लग्न करतानाच अशी अट घालून तिचे नवऱ्याला आपले घरातच येऊन राहायला लावणं हे किती बरोबर आहे हे जरा विचार करायला पाहिजे आपण. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, दिलेली मुलगी कुलाला बाहेर. कुलाला बाहेर म्हणजे काय, तिचं आडनाव बदलते, गोत्र बदलते, सगळं बदलते. कन्नडमध्ये पण म्हणतात कोट्ट हेण्णू कुलक्के होरगे म्हणून. म्हणजे काय, तिनं यायचं नाही का माहेरी? यायचं आहे, पण तिचं घर असते तर सासर. तिथे तिला पुढे ती बायको म्हणून जातीये, मग आई होतीये, मग पुढे सासू होईल, हे सगळे तिचे पण आयुष्याचे टप्पे तिथे पुढे जातात. ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू का, तुम्ही लग्न झालेले दिवसापासून जावयाला आणून तुमचे घरात ठेवला तर ते नवरा बायकोमध्ये बॉन्ड निर्माण होईल का? हा बॉन्ड सासरी गेल्यावर कसा निर्माण होतो मी तुम्हाला सांगते. ती सासरी गेल्यावर तिथे सगळे असतात, सासू सासरे असेल, नणंद दीर, पण तिला जवळचा माणूस कोण असतो तिथे? नवरा असतो तिचा एकदम क्लोज, म्हणजे बाकीचे ते तिचे, पण तिला अतिशय जवळची व्यक्ती हा नवरा असतो. त्यामुळे ते दोघांमध्ये एक टाईपचं बॉन्डिंग होते. तिला काही हवं नको असलं तरी आधी ती नवऱ्याला सांगते, सासूला नाही सांगत किंवा नणदेला नाही सांगत. ह्याच्यामुळे ते दोघांमध्ये काय म्हणू, एक टाईपचं बॉन्डिंग म्हणा, अंडरस्टँडिंग म्हणा, हे निर्माण होते. तुम्ही लग्न झालेले दिवसापासून जावयाला घरी आणून ठेवला तर हे निर्माण व्हायला जरा जड होईल. त्याच्यापेक्षा मी सांगू का तुम्हाला, तुम्हाला होते तेवढे दिवस तुमचं तुम्ही राहावा, नवरा बायको इंडिपेंडेंट राहावा दोघंही, आणि ती सासरी जाऊ दे. तिलाही तिथले लोक, त्यांचे घरातल्या काही काही म्हणा, रूढी असतील, काही घरातलं काही काही कस्टम्स असतात म्हणा, ट्रेडिशन्स असतात, हे सगळं तिलाही तर शिकू द्या. त्यामुळे माझं मत तुम्ही विचारलात म्हणून मी सांगते, लग्न झालेले दिवसापासून जावयानं येऊन आपले घरात राहायला पाहिजे. अहो, त्याला कसं आपलं वाटेल का? मला नाही वाटत. तुम्ही बोलताना म्हणालात मला, कितीतरी चांगली मुलं, चांगली स्थळं होती, पण आमची ही अट ऐकून ती मुलं नाही म्हणाली. बरोबर आहे की ती मुलं जबाबदारी घ्यायला तयार आहेत तुमची, नाही असं नाहीये, पण कधी वेळ पडतीये तेव्हा. लग्न झालेपासून तुम्ही त्यांना तुमच्या घरात आणून ठेवलात, ते काही तुमच्या घरातले गडी आहेत का हो? आणि त्याच्याशिवाय मुलीचं आणि त्यांचं बॉन्डिंग जमेल का? नाही. मुलगी तुमचं केअर घेणार, तुम्ही सारखं त्यांचे तो मध्ये पडणार असं करता. त्यांचे त्यांना निर्णय घ्यायला शिकू देत ना. आयुष्यात पुढे जायला त्यांचा त्यांना निर्णय घ्यायला शिकवा. तुम्ही किती दिवस राहणार? तुम्ही पाठीमागे राहावा त्यांचे, हरकत नाहीये. त्यांना हवी ती मदत, विचारलेले तिथे त्यांना मदत करा, सल्ले द्या. पण मला वाटते एकुलती एक मुलगी म्हणून लग्न झालेले दिवसापासून जावयानं येऊन तुमचे घरात राहावं, हे काही त्यांचे दोघांचे पुढचे दृष्टीनं बरोबर नाही. त्यामुळे तुम्हाला योग्य वाटलेले मुलाबरोबर तुम्ही तिचं लग्न करा, तिचे आवडीप्रमाणे. आणि मुलालाही समजावून सांगा, आणि किंवा समजतेच की एकुलती एक मुलगी आहे म्हटल्यावर ही जबाबदारी पुढे त्यांना, म्हातारे झाल्यावर त्यांची जबाबदारी माझी आहे हे त्याला कळतेच. तिला तिचे सासरी जाऊ द्या, तिथे राहू द्या तिला. सासू सासरे म्हणा, कोण सासरची माणसं आहेत त्यांच्याबरोबर राहू द्या, तिथल्या रीती भाती शिकू द्या. ती माणसं त्यांची, आपलं ती पूर्वीची म्हण आहे का नाही, हां, दिलेली मुलगी कुलाला बाहेर किंवा ಕೊಟ್ಟ ಹೆಣ್ಣು ಕುಲಕ್ಕೆ ಹೊರಗೆ, म्हणजे असं नाही आहे ती न येऊ नये, तिनं येऊ शकते हवं तेव्हा, पण तिचं कायमचं घर तर आहे का, तिथे ती स्वतःचे प्रमाणे फुलू शकते, त्यांचे ते निर्णय घेऊ शकतात दोघंही. तुम्ही तुमचे घरी आणून ठेवलात की तुमचे निर्णयच हे फायनल असणार का? घर तर तुमचं आहे, त्यांचं होणार नाहीये. मुलीला वाटलं तरी जावयाला वाटणार नाही हे आपलं घर. त्यामुळे आधी तिला सासरी जाऊ दे, सासरी राहू दे. तुम्ही अजूनही व्यवस्थित आहात, तुम्ही तरी 60तले आहात, बायको तर तुमची 55च वर्षाची आहे. तुम्ही अजूनही भरपूर 10-20 वर्ष तुमचं तुम्ही राहू शकता आणि तुम्हाला तुमचं तुम्हाला राहता येते तोपर्यंत तुम्ही इंडिपेंडेंट राहावा आणि तिचं तिला सासरी राहू द्या. आता परवाच मी बघितलेली एक गोष्ट तुम्हाला सांगते. एका आईवडिलांना तीन मुली, मुलीच आहेत, मुलं नाही आहेत. एकाच बिल्डिंगमध्ये मुली वर राहतात स्वतःचे इंडिपेंडेंट फ्लॅटमध्ये तिघी, आणि वडील एकटे खाली राहतात. आई वारलेली आहे त्यामुळे. असं बोलताना मी म्हटलं, अगो ते एकटे आहेत, तुमच्याबरोबर का नाही तुम्ही त्यांना ठेवत? सगळं तुम्हीच करता, खायला नेऊन देता, नाश्ता देता, सगळं करता, मग तुमच्याबरोबरच इथेच आणून ठेवायचं नाही का? ती म्हणाली, नाही मॅडम, तुम्हाला खरं सांगू का, त्यांना इथे आणून ठेवलं का नाही आमची प्रायव्हसी पण नाहीशी होते. त्यामुळे त्यांचं सगळं करतो, आमची जबाबदारी आहे ती. त्यामुळे काहीही लागलं तरी त्यांना आम्ही आहोत, पण त्यांचं ते स्वतंत्र राहिलेले त्यांनाही बरं, आम्हालाही बरं. हे बघा, हां, असं किती तरी हल्ली मी बघितलेले आहे. त्यामुळे तुम्ही ही अट बिलकुल घालू नका. लग्न झालेले दिवसापासून मुलांना येऊन आमचे घरात घर जावई म्हणून राहायला पाहिजे. मग त्याला तिथे काय रेस्पेक्ट किती मिळणार, मान किती मिळणार? सत्य परिस्थिती आहे ही. मी काही तुमचे विरोधात बोलतीये असं नाही आहे. तुमचे मुलीचा संसार चांगला व्हायला पाहिजे, तिचं पुढचं आयुष्य चांगलं व्हायला पाहिजे, एवढ्यासाठी. शेवटी हे बघा, मुलांना सुद्धा त्यांना पंख आल्यावर त्यांचं त्यांना उडायला पाहिजे. आपण आपले सगळे नॉर्मॅलिटीजमध्ये त्यांना ठेवून होत कामा नये. प्रत्येक माणूस हा युनिक असतो, त्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, आपल्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. आपलीच मुलं असली तरी त्यांनाही पूर्ण स्वातंत्र्य मिळायला पाहिजे. फ्रीडम हे खूप महत्त्वाचं आहे प्रत्येकाचं. आपल्याला कसं फ्रीडम पाहिजे तसं त्यांना पण त्यांचं त्यांचं फ्रीडम पाहिजे. कायम ते आपले शब्दाखाली राहिले की त्यांना कधी त्यांचा विचार करायची शक्तीच आपण हिरवून घेतो.
त्यामुळे तुमचे मुलीनं सुखानं, समाधानानं आणि विथ रेस्पेक्ट राहायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असलं तर ही तुम्ही तुमची अट काढायला पाहिजे. अशी कोणी आपण अपेक्षा करू नये. एकटी मुलगी असली तरी लग्न झालेले दिवसापासून तिनं घरातनं बाहेर जायचंच नाही आहे, जावयानं घरात यायला पाहिजे नाही. तिचं तिला राहू दे तिकडे. नो डाऊट उद्या तुम्ही थकलात, तुम्हाला झालं नाही, तिनं करायला पाहिजे. जावयान किती म्हटलं तरी हे बघा, मुलींना का नाही अंडरस्टँडिंग, इमोशनल हे कोशंट जास्त असते. त्यामुळे त्या सासरी जाऊन सुद्धा तो घर आपलं बनवू शकतात. एवढ्या पुरुषांना कम्पॅरेटिव्हली एवढ्या नसते. तो तुमच्या घरी येऊन राहिला तरी तो जावईच असणार आहे. हां, मुलासारखा असू शकेल पण मुलगा बनू शकत नाही. मुली जसं तिथे जाऊन तो घरदार, ती माणसं, त्या परंपरा सगळं आत्मसात करतात, एवढी ॲडजस्टमेंट पुरुषांना नसते. सॉरी, एक्सक्यूज मी, पण ही खरी परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही कधीही जावयाला असं आग्रह करू नका, लग्न झालेले दिवसापासून त्यांना येऊन तुमचे घरी राहायला पाहिजे म्हणून. बघा, विचार करा. आणि बाकीचे व्ह्युअर्सांना पण मी विचारते, तुमचं ह्याच्यावर काय अभिप्राय आहे, विचार आहे, हे मला कॉमेंटमध्ये कळवा, म्हणजे त्यांना पण ते कॉमेंट्स वाचताना कळेल. Have a good day.